हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव महेश काळे आणि आपण आलेलो आहोत या ठिकाणी सुरू आहे सकाळ शॉपिंग महोत्सव 2026. खूप सारी धमाल, खूप सारी मस्ती, खूप सारे एन्जॉय, खूप सारे खरेदी, नगरकरांची भरपूर गर्दी, खूप सारे स्टॉल आणि आपण आनंद घेणार आहोत सकाळ शॉपिंग महोत्सवाचा. सो तुम्ही माझ्यासोबत चला. तर नगरकर इथले स्टॉल पाहून असा प्रश्न पडतोय, काय खरेदी करू आणि काय नाही, इतके भारी स्टॉल आहेत. तर आता आपण काही स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. चला, जळगाववरनं आल्या तेवढ्या लांब, कसा अनुभव आहे सकाळ महोत्सव? नगरचा अनुभव कसा आहे तुमचा?
चांगला आहे, मस्त आहे.
नगरचं ग्राहक काय म्हणतंय?
चांगला आहे काय.
खानदेशी म्हणा, मुंबई, सोलापुरी, वराडी हे सगळे रेंज आपण कस्टमरसाठी अवेलेबल केलेले आहे. याआधी आम्ही मागच्या वर्षी पण लावलेला, तर खूप छान प्रतिसाद होता. क्राऊड पण खूप चांगला आहे इथला आणि पब्लिक पण रिस्पॉन्स म्हणजे करतं प्रोडक्टला आणि ह्या वर्षीचा पण अनुभव खूप चांगला आहे.
कुठले दादा?
आम्ही नागपूर.
नागपूर. काय प्रोडक्ट आहे आपलं, काय सांग जरा?
आपलं मूंग कटोरी आहे, नागली कटोरी आहे. कस्टमर तर खूप चांगले आहे.
आणि सकाळ महोत्सवाची मॅनेजमेंट कशी आहे?
एक नंबर आहे.
माझ्याकडे सगळं खादीमध्ये प्रोडक्ट आहे. खादीमध्ये माझ्याकडे कॉडसेट, कुर्ती, लॉंगमध्ये कॉडसेट्स, सगळं खादी स्पेशल आहे आपलं. खूप छान, खूप सुंदर. म्हणजे आत्तापर्यंत तर छान आहे रिस्पॉन्स आणि इथून पुढेही छान रिस्पॉन्स भेटेल आपल्याला. सगळं व्यवस्थित प्रॉपर मॅनेज केलेलं आहे. फर्स्ट रोपासून लास्ट रोपर्यंत सगळ्या स्टॉलला व्हिजिट होते कस्टमर्सची. सो प्रॉपर आहे मॅनेजमेंट.
आता आपण ज्या ठिकाणी आलोय ते ठिकाण म्हणजे one of my favourite section, म्हणजेच फूड स्पॉट. चला. हा आहे सकाळ शॉपिंग महोत्सव 2026चा भव्य दिव्य मंच, जिकडे कलाकार परफॉर्म करत असतो. इकडे धमाल, मस्ती, गाणे, dance, group dance, solo dance एवढ्या साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. काय अनुभव आहे सकाळ फेस्टिवलचा, कसं वाटतं?
खूप छान वाटतं. नवीन एक्सपिरियन्स मिळतो स्टेजवर परफॉर्मन्स करण्याचा.
तर आता आपल्यासोबत आहेत सकाळचे मुख्य व्यवस्थापक दीपक देशमुख सर. सर नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, सकाळ महोत्सव 2026 हे कितवं वर्ष आहे आपल्या अहिल्यानगर शहरात?
सकाळ महोत्सवाची सुरुवात 2005 पासून झाली, म्हणजे आता आज आपण 2026मध्ये आहोत, त्यामुळे 21 वर्ष या महोत्सवाला आता पूर्ण होत आहेत. म्हणजे हे सध्याचं वर्ष 21वं वर्ष आहे.
बापरे, 21 वर्ष म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर या वर्षीची काय थीम आहे, वेगळी काय थीम आहे?
आपण सकाळ महोत्सवाची सुरुवातच जेव्हा केली तेव्हाच महोत्सवाची थीम अशी होती की एक पहिली गोष्ट, स्थानिक जो आपला उद्योजक आहे किंवा जो व्यावसायिक आहे त्याला एका छताखाली म्हणजे त्याला प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्याचा व्यवसाय मोठा व्हावा आणि नगरकरांना एक खरेदीबरोबर मनोरंजनाची एक मेजवानी मिळावी, असं एक याचं एक थीम होती. पण जसा जसा हा महोत्सव ग्रो होत गेला, वाढत गेला, तेव्हा आपण जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्यभरातील स्टॉल्स यायला लागले आणि आत्ताचा जो स्वरूप आहे त्याचं ते देशभरातून सुद्धा स्टॉल येत आहेत.
स्थानिक व्यावसायिक तुम्ही म्हणले तर त्यांना या स्टॉलचा, या सकाळ महोत्सवाचा कशा पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने कसा फायदा होतो?
एक तर पहिली गोष्ट, आपला जो वाचक आहे तो त्यांना जेव्हा म्हणजे सकाळचा वाचक, मी अतिशय म्हणजे नम्रपणाने नमूद करतो, अतिशय चिकित्सक वाचक आहे सकाळचा. त्यामुळे पहिली गोष्ट तो शॉपिंग महोत्सवामध्ये येताना काहीतरी स्वतःचा एक गोल घेऊन येतो, खरेदीचं गोल, आणि त्याचं जे गोल आहे ते पूर्ण व्यावसायिक करतात. कारण का इथे आपण अगदी फोर व्हीलरपासून ते घरातल्या छोट्याच्या छोट्या वस्तूपर्यंतचे सगळ्या पद्धतीचे स्टॉल्स आपण एकाच छताखाली दिलेले आहेत. त्यामुळे व्यावसायिकांना आणि ग्राहकांना जोडण्याचा हा एक दुवा सकाळ महोत्सव बनवत आहे.
खरं. आणि तुम्ही सांगितलं की 21वं वर्ष आहे, एवढा मोठा तामझाम आहे, एवढी पब्लिक आहे. खरं तर हे सोपं नाही आहे, त्यामागे खूप मेहनत लागते, खूप लोकांची मेहनत असते, खूप हात असतात. तर किती दिवस या तयारीला लागले, काय सांगाल त्याबद्दल?
साधारण डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये आपण एव्हरी म्हणजे प्रत्येक वर्षाला डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये आपण हा प्लॅन ओपन करतो आणि फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्येच हा महोत्सव भरतो. म्हणजे याची एक परंपरा आहे की सकाळचा नगरचा जो महोत्सव आहे हा फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्येच असतो दरवर्षी. आणि याचं एक असं वैशिष्ट्य आहे की हे जेव्हा 4 दिवस संपतात, म्हणजे शेवटचा दिवस जेव्हा असतो तेव्हा पुढच्या वर्षीचं बुकिंगसुद्धा व्यावसायिक करून जातात. म्हणजे इतकी या महोत्सवाची ख्याती किंवा प्रसिद्धी सर्वदूर पसरलेली आहे आणि त्याचं तेच यशाचं होतं की त्याचं.
आता शेवटचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला की आपले स्थानिक जे व्यावसायिक आहेत नगरचे आणि नगरकर आहेत जे ग्राहक आहेत, यांनी जास्तीत जास्त संख्येने अजून उपस्थित राहावं यासाठी त्यांना काय तुम्ही आवाहन कराल?
बरोबर, मी असं आवाहन करेल, सकाळ माध्यम समूहातर्फे हा जो काही महोत्सव आपण गेली अनेक वर्ष भरत आहोत आणि त्याच्यामध्ये आपला हेतू हाच आहे की प्रत्येक आमच्या वाचकाला, ग्राहकाला खरेदीबरोबर मनोरंजनाची संधी आणि आपल्या फॅमिलीबरोबर त्यांनी फॅमिलीसह यावं आणि फॅमिलीतल्या जसं आपण म्हणतो की आबालवृद्धांना सगळे ज्या पद्धतीचे गरजा आहेत त्यांच्या त्या त्यांच्या इथं पूर्ण होतील. त्यामुळे त्यांनी सहकुटुंब, सहपरिवार, सहमित्र परिवार या महोत्सवाला भेट द्यावी आणि खरेदीचा आनंद द्विगुणित करावा.
तर नगरकरांना ही विनंती आहे की खूप मोठ्या संख्येने या आपल्या परिवारासोबत या, कारण हा नगरकरांचा आपला उत्सव आहे. सो आपला उत्सव समजून प्रत्येक नगरकरांनी या उत्सवाला गर्दी करा, खूप सारी खरेदी करा, धमाल करा, मनोरंजन इकडे तुमचं होतंय, खूप सारं खायला तुम्हाला मिळणार आहे. सो प्रत्येक वर्षी सकाळ शॉपिंग महोत्सवाला नक्की भेट द्या. धन्यवाद.